Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जबरी चोरी करणाऱ्या चोरट्यांना विटा पोलिसांनी केले जेरबंद. हिंगणगाते येथे रहिवासी सुहास बापूराव मोहिते, वय वर्ष 65, यांचे हिंगणगाते येथे किराणा दुकान असून त्यांना जबरी मारहाण करून त्यांच्या गळ्यातील 64,000 रुपये किमतीची चैन आरोपींनी लुटून नेली असता या गुन्ह्याची नोंद गुन्हा रजिस्टर नंबर 105/2024 भा.द. वि. स. कलम 394/34 प्रमाणे नोंद असून ह्या गुन्ह्याचा तपास करत आहेत. या गुन्ह्याचा तपास करत असताना अक्षय आप्पा सो मोहिते, वय वर्ष 21, विजय उर्फ गोट्या अर्जुन मदने आणि दोन विधिग्रस्त आणि दुसरा खानापूर, जिल्हा सांगली येथील आरोपींना विटा पोलीस स्टेशनचे कर्तबगार पोलिसांनी ताब्यात घेतले व त्यांनी लूट केलेला मुद्देमाल हस्तगत केला. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, शरद नेमाने आणि जयश्री कांबळे यांच्या टीमचे केलेल्या कामगिरीमुळे विटा परिसरात कौतुक होत आहे.
8 मार्च रोजी एक सुभाष मोहिते, वय वर्ष 65, हे आपले गावातील दुकान बंद करून किराणा मालाचं घरी जात असताना रात्री मोटरसायकलवर जात असताना एक अज्ञात इसमाने त्यांच्या डोकीवर जबरी मारहाण करून काठीने त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून घेतली आणि त्यातील काही तुकडा त्यांच्या हातात राहून बाकीची चेन घेऊन पळून गेला. या वर्णनाची फिर्याद आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील आमचे तपास पथक PSI Kamble madam आणि आमच्या DB पथक याच्यामध्ये गोपनीय बातमीदार यांना महेश देशमुख आमचे कॉन्स्टेबल यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याप्रमाणे आम्ही सातारा पुणे ह्या हद्दीमध्ये तपास करून आमच्या टीमने या आरोपींचा माग घेतलेला आहे. त्यात 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. 2 मायनर आहेत आणि 2 मेजर आहेत. त्यांना अटक करून रिमांड मेहरबान कोर्टाने दिलेले आहे. आज रिमांड प्रोड्यूस करत आहोत. त्याच्यामध्ये जी काही चेन गेलेली होती ती चेन 100% म्हणजे टोटल आमच्याकडे 16.180 ग्रॅम एवढी चेन आम्ही रिकव्हर करण्यास यश आलेलं आहे. या तपासामध्ये मार्गदर्शन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, माननीय ॲडिशनल SP Ritu Khokar madam आणि SDPO Vipul Patil sir यांचं मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे हा तपास करण्यात यश आलेला आहे. या आमच्या टीममध्ये हवालदार कराळे, अमोल कराळे, हेमंत तांबेवाड, प्रमोद साखरपे, महेश संगपाळ आणि संभाजी सोनवणे आणि अक्षय जगदाळे या सर्व टीमने अतिशय कमी वेळामध्ये हा तपास पूर्ण करून 100% रिकव्हरी करून आणि जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न करण्यात यश मिळालेलं आहे. धन्यवाद.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.